हाय, हॅलो, नमस्कार. आणि अ, खूप दिवसांनी मी ब्लॉगिंग सुरू करतोय, साधारणतः अ, वर्षानंतर काही. आणि मला माहिती आहे की तुम्ही खूप वाट बघत होतात. एवढे सबस्क्रायबर झाले माझे आणि त्यानंतर मी काहीच केले नाही, त्यासाठी खरंच मनापासून सॉरी. पण आता अबीर गुलालचं शूटिंग कसं होतं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. पहिला ब्लॉग आपला हा असणार आहे की लग्न सिक्वेन्स, लग्न सराई अगस्त्य, श्री आणि शुभ्राची कशी होणार आहे. सो आता मी सेटवर निघालोय घरून आणि छान बाहेर पाऊस सुरू आहे, प्लीज दाखवा. सो आता तुम्ही अ, खात्रीनिशी हे चॅनल बघू शकता, कारण आता मी पुन्हा एकदा ऍक्टिव्ह होणार आहे आपल्या चॅनलवर, akshay kelkarवर. आणि अ, मजा करूया आपण. ब्लॉगिंग बघा कसं शूट होतं, कसे आम्ही धमाल मस्ती करतो आणि खूप मस्ती करतो, खूप धमाल करतो, हे तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. सो भेटूया आता सेटवर direct.
You're looking all concerned, like we're gonna.
So अशा प्रकारे मी मेकअप रूममध्ये माझ्यापासून छान मेकअप करून घेत आहे धर्मेश यांच्याकडनं. तुम्हाला चाळीतले तीन व्यक्ती बघायचे, चाळीतले तीन व्यक्ती. हे बघा चाळीतले व्यक्ती. आणि व्यक्तीने वल्ली आता लपवली, वल्ली
ही आणि ही आमची मोठी वल्ली आपली.
अरे आतापासून ब्लॉगिंग पुन्हा सुरू केले, सो म्हटलं करूया. आणि अशा प्रकारे आम्हाला स्क्रिप्ट मिळालेली आहे. सो जे स्क्रिप्टचं वाचन सगळ्यात जास्त करतात ते हो दोघं, आणि मी पाठ करतो अशी.
आम्ही पण पाठ केली.
अरे बघ, हे बघ, सेम सेम कशी पाठ केली हे बघ, अशी पाठ सेम सेम आम्ही पण पाठ करतो. जाऊ द्या, मला माहिती आहे माझे फॅन माझ्या मागे आहेत, खंबीरपणे फिरतायत ते. स्ट्रगल ऑफ लाईफ का रे, एवढं का स्ट्रगल? तर अशा प्रकारे छान फेटा गुंडाळण्याचं काम चाललंय. म्हणजे तुम्हाला खरं सांगतो, आयुष्यात लग्न जेव्हा होतं तेव्हा कपल जे असतात ते एका दिवसात थकतात एवढे हेवी कपडे घालून. आता आम्हाला वीस दिवस झाले आम्ही तेच कपडे घालून. आता काय करायचं, लग्न करायचं की नाही करायचं हे आता माझं ठरणार आहे या लग्नानंतर. खऱ्या आयुष्यातलं लग्न करायचं की नाही करायचं. <laughs>
या या जावई बापू, या.
घ्या घ्या.
अक्षय थोडं राईटला आहे.
आला
रोल.
सतत घाबरतो ना.
नाही, लेट रिॲक्शनचे रे.
लोक आयुष्यात अशा हळूच कशा गप्पा मारतात बघायचं तुम्हाला.
आमची एटीन आहे, एटीन एटीन रॉक्स.
बघा इथे पण टीम झाल्यात, मी काही बोललो नाहीये.
बाई, हा काय प्रकार, पागल झालाय का?
Okay, nice shot check.
या नेसल्या गो नेसल्या आपल्या आपल्या साड्या, बरोबर ना?
बरोबर.
सो अशा प्रकारे आम्ही एवढी लोक अशा सुंदर जागी इतकी लोक बसलेत. अहो तुमचा चेहरा दिसला पाहिजे आयुष्यात. माझ्या आईचा चेहरा नाही दिसला मग काय दिसलं. आणि अशा प्रकारे इतकी लोक दोन टीव्ही समोर टेलिकास्ट बघतात अबीर गुलालचा. ब्लॉगिंग पुन्हा सुरू केलंय.
हो का?
हा
क्या बात है.
हो का, क्या बात आहे. यांचं वेगळं चाललं आयुष्यात. हा दुसरा ब्लॉगर उभा आहे वाटतं इकडे.
बंद पडला माहितीये तुला? शूट हो बंद पडला.
मी नव्हतो म्हणून
काल मुहूर्तच नव्हता त्या सीनचा. आधी पाऊस पडला, मग कॅमेरा बंद पडला, मग पॅकअप करून टाकलं.
आज माझे विचार बंद पडलेत लग्नाचा सिक्वेन्स करताना.
खूप लोक आहेत.
हा माझा कॉम्पिटिटर दिसतो. आज Alka न आल्यामुळे
Correct. ट्रॅक करा, ट्रॅक करा.
हलका मला वेगळाच दिसतायत. हलका झालं का?
हा, सुलक्षणा थोडं मागे वा.
हलक्यामध्ये हलका फरक पडला.
गलका करू नका, अलकाला येऊ दे.
हा, सायलेन्स. हा, कशाला पाहिजे तुला? हा बा. हा, आता सुरुवातीला काय आहे? हा, तुम्ही एंट्री घेता ना
काय बोललो? कोणाच्या लग्नाला?
यांच्या लग्नाला आपण आलोय, या दोघींच्या.
कोणाच्या?
मला असंच वाटतं का?
खरंय, या दोघी एकत्र येतात बहुतेक. अगस्त्य सोडून श्री आणि शुभ्रा लग्न करतील आणि सुलक्षणा म्हणेल वाव हाच तो जोडा, नाहीतर आमचा अगस्त्य आहे
हा. हा.
मग इतक्यात अं, तू म्हणतेस ही बघा श्री आली.
घोडा.
आघोडा आघोडा
हा म्हण.
विकेट पडणार आहे.
वा, जोरात बोलते.
हा ये श्री आणि शुभ्रा या.
नाही, माईक लावलाय.
ऐक, संपलं. ऍक्शन.
ये साड़ी नहीं हो सकती.
पायल, दोन्ही कॅमेरे दोन कॅमेरा दिसत आहे.
तर आयुष्यात आम्ही सीनच्या मध्ये काय करतो?
आम्ही लुडो खेळतो, ludo.
We are the ludo king. कुठले किंग?
Ludo king.
चला, रोल.
सो फेटा काढल्यानंतर हे आयुष्यातले आयुष्यातले कुठल्या गोष्टी फेटल्या नाहीत, पण या गोष्टी फेटल्यात. आणि आमचा लुडोचा गेम कंटिन्यू, पुन्हा फटाक्यांचा आवाज आला आणि आदित्य हरलेला आहे. आदित्य हरलेला आहे आणि हा माणूस जिंकलेला आहे. कसा प्रसाद कसा असतो?
Ludo dance, it's a ludo ludo dance.
दोन राहिले, दोन. काय वाटतं, पडतील की नाही पडणार?
पडले पाहिजे, दोन पडले पाहिजे.
हे बघा, ही लाल घरात गेली तर हा सुटला आणि मला दोन पडले पडले पडले. ये! ही बघा, हे असं सुख असतं जाता आता शेवटची. आणि मी विनर झालेलो आहे. कोणाच्या तरी असा तोंडातला घास काढून मी विनर झालेलो आहे. अशी मला सवयच आहे असं तोंडातला घास काढून विनर व्हायची. आमचं लग्न फायनली ठरलेलं आहे.
ऍक्शन. शुभ्रा, तू कसलीच अपेक्षा करू नकोस, कारण अगस्त्य आम्ही जे सांगू तेच करेल. तेव्हा आम्ही स्वतःला आम्ही स्वतः तुला उठवायच्या आधी तूच उठ. ती बसून आहे, तिचा नकार दर्शवती आहे. पृथ्वी.
आईसाहेब, अहो अगस्त्य, आईसाहेब,
सुलक्षणा ताई, थांबा ताई, ताई थांबा.
आई.
सोडा सोडा सोडा. सुलक्षणा ताई, तुम्ही तुम्ही काय करताय? तुमचं काय असं निर्णय? काय करताय तुम्ही हे?
ओके.
अशा प्रकारे शुभ्राचं लग्न तुटलेलं आहे आणि हे आपले लुडो खेळत आहेत आणि अ, अ, हे मध्ये मध्ये घोरत आहेत सातच्या शेफमुळे. यांचं काही म्हणणं नाहीये. यांनी अंतरपाट धरलेला आहे. कसं वाटतंय श्री, आपलं लग्न फायनली ठरतंय अगस्त्य आणि श्रीचं?
छान वाटतंय. तुला नाही वाटत आहे का छान?
मी प्रश्न विचारल्यावर दुसरा प्रश्न मला नाही विचारावा, स्वतः उत्तर द्या.
छान वाटतंय, छान वाटतंय.
चल अक्षय मार्कवर.
पुणेरी अ, औपचारिक उत्तर याला असं म्हणतात. त्याच्यात काय ते काय घालायचंय? ते काय घालायचंय? हारावर का भांडतेस तू? काय म्हणजे हा हार का नको, हा हार का नको, हा हार का हवा
कारण इथे दोरी आहे आणि ह्याला खूप छान मोती आहेत म्हणून.
म्हणून हा तुला हवा.
पण तो तुम्हालाच घालतील ना, त्यामुळे ठीक. वा.
कुठली रिक्वायरमेंट आहे मला माहित नाही. याच्यात मोती आहेत म्हणून हा हार तिला घालायचा आहे. मोत्यासारखा मी आहे, त्याच्याकडे लक्ष नाही.
सिरियस?
कुठे भेटणार ही मोती पाप म ती पाप म ती पाप ठेव रे.
हे वरम नीर्याद्रिं गिरिजात्मकम.
ए सायलेन्स करा निकम काका. काढा ते अंतरपाट काढा.
तेव्हा नवरा कुणाला परत खाली आता.
हार घाला. रंग झाला.
शुभमंगल
सावधान.
आले इथे सगळे बघा लग्न.
शेवटची थ्री. शुभमंगला. Okay, short check.
चलिए दूल्हे का भाई बुलाइए.
सायलेंट.
गायत्री, लग्न तुटलं शुभ्राचं.
शुभ्रा येऊन झोपली होती इकडे.
किती सिरियस आहे ना शुभ्रा. तिने करेक्ट झोप घेतली. अगदी शुभ्राला माझ्यासारखी सवय आहे, फ्रस्ट्रेशन आलं की त्रास नाही घ्यायचा, डायरेक्ट झोपायचं आहे की नाही, आहे की नाही? आपले फॅन आणि तुम्ही सतत माझ्या पाठीशी आहेत.
वा, तू भिवू नकोस त्याच्यामुळे. तुझं पण लग्न श्रीशी होतंय, त्याच्यामुळे तू भिवू नकोस. फॅन्स हे फॅन्स तुझ्या पाठीशी होते.
मला श्री असली काय नसली काय फरक पडत नाही, पण फॅन असला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा आणि असे ब्लॉग तुम्हाला बघायला मिळणार आहेत. आता हे bts चे ब्लॉग सुरू झालेत, पुढचा ब्लॉग सुद्धा तसाच इंटरेस्टिंग असणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नेहमी बघत राहा. Thank you, I love you. मी फक्त आणि फक्त आणि फक्त तुमचाच आहे.